लग्नानंतर महिला पायात जोडवी का घालतात? कारण वाचून म्हणाल, भारतीय संस्कृती जगात भारी. लग्नानंतर महिलांचे पूर्ण आयुष्य बदलून जाते. लग्नानंतर मुलीच्या बाबतीत सगळ्याच गोष्टी बदलतात. त्यांच्या अलंकारामध्ये देखील बदल होतात. पण यामागे देखील कारण असते. तर ती कारणे कोणती आहेत बरे? चला तर मग जाणून घेऊयात. नववधूच्या शरीरावर नथ, गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या, पायात पैंजण आणि बोटांमध्ये जोडवी येते. पण यामागे देखील शास्त्र आहे. तर त्याच्या पाठीमागे कोणते शास्त्र आहे, त्याचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे, चला तर मग जाणून घेऊयात. या सर्व सुवासिनींच्या निशाणी मानल्या जातात, पण याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे बरं का. पायात जोडवी घालण्याचे फायदे आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम फायदा आहे, शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. त्याचप्रमाणे हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी हे मदत करते. शरीरातील ऊर्जेचे प्रमाण दोन्ही पायात जोडवे घातल्याने शरीरातील ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते. त्याचबरोबर तिसरं जे आहे, नियमित मासिक पाळी. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी असतो.
ओम नमः शिवाय.
वाचून तुम्हाला धक्का बसेल. जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात. त्याचबरोबर ज्या नववधू महिला असतात किंवा लग्न झालेल्या महिला असतात त्या पायात पैंजण घालतात. मग पायात पैंजण घालण्याचे महत्त्व काय बरे आहे? तर पायातील पैंजण आणि जोडवीचे आपल्या आरोग्याशी काही कनेक्शन आहे. या गोष्टीमुळे आरोग्यावर सकारात्मक बदल होतो. त्यानंतर बघा, चौथा जो आहे, मासिक पाळी नियमित येते. जोडवी घातल्याने त्याचा दाब बोटांच्या नसेवर पडतो आणि रक्तदाब नियंत्रित होतो. वैद्यकीय शास्त्रानुसार मासिक पाळी नियमित राहण्यास मदत होते. असे म्हटले जाते की माशांच्या आकाराची जोडवी घालणे खूप प्रभावी मानले जाते. माशांचा आकार मध्यभागी गोलाकार असतो आणि पुढे मागे किंचित टोकदार असतो, जे रक्ताभिसरणासाठी खूप उपयुक्त असते. गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत. जोडवीमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्यामुळे त्याचा फायदा होतो. गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. यामुळे शरीरातील सर्व नस आणि मांसपेशी व्यवस्थित काम करतात.